त्याने ही विनंती करायची आहे की अशा प्रकारे एखाद्या मनोरुग्णाच्या कृत्यावर असंवैधानिक पद्धतीनं उद्रेक करणं हे योग्य नाहीये. ते बाबासाहेबांना देखील कधीच मंजूर झालं नसतं. मात्र जी घटना घडली ती घडून चुकली आहे. मी एवढंच सांगतो, हे सरकार संविधानाचा सर्वोच्च सन्मान करणारं सरकार आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये तसूभरही संविधानापेक्षा वेगळं काम हे सरकार करणार नाही. आम्ही सगळ्यांनी ज्या संविधानाची शपथ घेतली आहे त्या शपथेप्रमाणेच हे सरकार काम करेल, संविधानाचा गौरव करेल, हा विश्वास या निमित्ताने मी देतो. बीड जिल्ह्यातली जी काही घटना आहे, अतिशय निघृण अशा प्रकारची जी काही सरपंचाची हत्या त्या ठिकाणी झालेली आहे, त्या संदर्भात काही लोकांवर कारवाई केली आहे, काहींना सस्पेंड केलं आहे, काहींना घरी पाठवलं आहे. 3 आरोपी सापडले आहेत, 4 आरोपी अजून आपण शोधतो आहोत, लवकरच ते सापडतील. केस सीआयडीला दिली आहे. स्पेशल SIT constitute करून या केसच्या संदर्भातली सगळी चौकशी आम्ही करणार आहोत आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये आरोपी कोणीही असो, कोणीही, कुठल्याच आरोपीला या ठिकाणी सोडलं जाणार नाही. अशा प्रकारच्या घटना या महाराष्ट्रामध्ये गांभीर्यानेच घेतल्या जातात आणि गांभीर्यानेच घेतल्या जातील. त्यामुळे SITच्या माध्यमातून सगळे धागेदोरे शोधून काढण्याचं काम हे निश्चितपणे या ठिकाणी आपण करू. खरं म्हणजे 3-4 विषय विरोधकांनी उपस्थित केलेले आहेत, त्या विषयांवर सविस्तर उत्तर हे सभागृहामध्ये आम्ही निश्चितपणे देऊ. मी आज एवढंच सांगतो की ज्याचा उल्लेख आमच्या दोन्ही सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांनी केला आहे, आमची सगळ्या प्रकारच्या चर्चेची तयारी आहे. विरोधी पक्षाने चर्चा करावी, कुठेही त्यांचा आवाज आम्ही दाबणार नाही, कुठेही आम्ही चर्चेपासून मागे हटणार नाही. फक्त अपेक्षा एवढीच आहे की लोकसभेप्रमाणे चर्चा न करता पळ काढायचा आणि मीडियासमोर केवळ बोलायचं, हे मात्र योग्य आहे असं मला वाटत नाही. उलट हे लोकशाही विरोधी आहे. सभागृहात बोलून मीडियात कव्हर झालं तर ती खरी लोकशाही आहे, पण सभागृहात बोलायचंच नाही आणि मीडियासमोर जाऊन बोलायचं, अशा प्रकारची लोकशाही ते जर चालवणार असतील तर त्यांचा लोकशाहीवर विश्वास नाही असंच आपल्याला म्हणावं लागेल. बाकी सगळ्या प्रश्नांची उत्तरं योग्य प्रकारे आम्ही देऊ हा विश्वास मी विरोधकांना देखील या ठिकाणी देतो. आणि महाराष्ट्रामध्ये सामान्य माणसाला आणि विशेषतः विदर्भात हे अधिवेशन चालू असल्यामुळे विदर्भाच्या जनतेला देखील जो जास्तीत जास्त दिलासा देण्याचा प्रयत्न करता येईल तो करण्याचा प्रयत्न आम्ही सगळे मिळून करू, एवढाच विश्वास या निमित्ताने मी देतो आणि विरोधकांना आवाहन करतो की त्यांनी चांगल्या प्रकारची चर्चा सभागृहामध्ये करावी. त्या संदर्भात सगळी कारवाई केलेली आहे. आम्ही पोलिसांना हे सांगितलेलं आहे की आकसबुद्धीने कारवाई करू नका, कोम्बिंग ऑपरेशन वगैरे करू नका, पण जे लोक कॅमेऱ्यामध्ये लाठ्या काठ्या घेऊन तोडफोड करताना दिसतायत, दगड मारताना दिसतायत, त्यांच्यावर मात्र कडक कारवाई झाली पाहिजे हे मी सांगितलेलं आहे. आणि तुम्ही जो मूळ प्रश्न विचारला, मला असं वाटतं की मला टार्गेट करण्याच्या संदर्भातला जो विषय आहे त्याचं उत्तर या निवडणुकीने दिलेलं आहे.
म्हणजे अनेक लोक त्यांची क्षमता असते मंत्रीपद म्हणजे औपचारिकता म्हणून अधिवेशन नाही आहे. तर विदर्भामध्ये आल्यानंतर या नागपूरमध्ये जे अधिवेशन आहे त्याची फलश्रुती झाली पाहिजे. आणि गेल्या 2.5 वर्षामध्ये देखील आम्ही अनेक निर्णय घेतले या विदर्भासाठी, याचा देखील आनंद आणि समाधान आहे. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आमच्या महायुतीच्या काळामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देवेंद्रजींनी स्वतः त्याचा पाठपुरावा देखील केला आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी तो देखील निर्णय घेतला. त्यामुळे अशी अनेक कामं आहेत आणि गेल्या 2.5 वर्षामध्ये देखील आम्ही अनेक निर्णय विदर्भासाठी
की ते सांगायला या ठिकाणी वेळ पुरणार नाही. गेल्या 2.5 वर्षात आम्ही कॅबिनेट
आणि म्हणून मी बैठका घेतल्या, 850 निर्णय घेतले, सर्व निर्णय लोकहिताचे, जनहिताचे निर्णय आम्ही घेतले आणि आम्ही तिघांनी मिळून जे जनतेसाठी या महाराष्ट्रातल्या लोकांसाठी घेतले ते आपल्या सगळ्यांना माहीत आहेत. आणि म्हणून यापुढे देखील एक टीम म्हणून आम्ही काम करतोय. नक्कीच पुढचा जो काही कालावधी आहे हा सर्वसामान्य जनतेसाठी, या राज्याच्या विकासासाठी, या राज्याच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र सरकार देखील आमच्या पाठीशी उभं आहे आणि म्हणून याचा फायदा जनतेला होईल, महाराष्ट्राला होईल. आणि जे आमचं जे आदरणीय प्रधानमंत्री महोदयांचं 5 ट्रिलियन डॉलरचं जे हे आपलं स्वप्न आहे, त्याच्यामध्ये आमचं जे 1 ट्रिलियन डॉलरचं जे स्वप्न आहे, जो गोल आहे, तो मला वाटतं आम्ही अचीव करू, त्याच्यापेक्षा जास्ती पुढे जाऊन अचीव करू, एवढंच या प्रसंगी आपल्याला सांगतो.
उल्लेख देखील या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
आणि ईव्हीएमच्या बाबतीमध्ये मी एवढंच सांगेन की जेव्हा लोकसभेमध्ये ईव्हीएम त्यांना 31 जागा मिळाल्या त्यावेळेस त्यांना बॅलेट पेपर आठवला नाही.
परभणीची जी घटना आहे त्या घटनेमध्ये अशा प्रकारचं आमचं सरकार आहे.
त्यांना जिथं जिथं जेव्हा जेव्हा ज्या राज्यामध्ये, कर्नाटकमध्ये असेल, तेलंगणामध्ये असेल, अगदी आता झालेली झारखंडमध्ये असेल, इकडे जेव्हा जेव्हा त्यांना विजय मिळाला तिकडे त्यांनी ईव्हीएम चांगला आहे आणि बॅलेट पेपरचा काय उल्लेख केला नाही, बॅलेटनी निवडणुका घ्या म्हणून.
काही घटनांचा उल्लेख देखील या ठिकाणी करण्यात आलेला आहे. परभणीची जी घटना आहे त्या घटनेमध्ये आम्ही सगळ्यांनी ज्या संविधानाची शपथ घेतली आहे त्या शपथेप्रमाणेच हे सरकार काम करेल. निघृण अशा प्रकारची
जेव्हा हरतात तेव्हा ते ईव्हीएम वर त्याचा खापर फोडतात, जेव्हा हरतात तेव्हा इलेक्शन कमिशनवर खापर फोडतात आणि जेव्हा त्यांच्या विरोधात निकाल लागतो तेव्हा अगदी हायकोर्ट असू दे, सुप्रीम कोर्ट असू दे, त्यांच्यावर देखील खापर फोडतात.
जी काही सरपंचाची हत्या त्या ठिकाणी झालेली आहे, संविधानाचा गौरव करेल, करणार नाही. आम्ही सगळ्यांनी ज्या संविधानाची शपथ घेतली आहे त्या शपथेप्रमाणेच हे सरकार काम करेल, संविधानाचा गौरव करेल, हा विश्वास या निमित्ताने मी देतो.
त्यामुळे ही दुटप्पी भूमिका आहे. आणि म्हणून मी एवढंच सांगतो की हार जी आहे आम्ही लोकसभेमध्ये दिलदारपणाने आम्ही स्वीकारली आणि आम्ही कुठं त्रुटी आहेत त्या शोधल्या आणि ज्या धडाक्याने आम्ही काम केलं त्यामुळे विधानसभेमध्ये परिवर्तन घडलं.
उपमुख्यमंत्र्यांनी केला आहे. बीड जिल्ह्यातली जी काही घटना आहे सभागृहात बोलायचंच नाही आणि मीडियासमोर निश्चितपणे देऊ.
त्यामुळे विरोधकांना देखील माझी विनंती आहे की जनतेचं जे मॅन्डेट आहे, जनतेने दिलेलं मॅन्डेट, त्याचा अपमान करू नका आणि वस्तुस्थितीला सामोरं जा, एवढंच माझं या प्रसंगी सांगणं आहे.
मी आज एवढंच सांगतो, खरं म्हणजे 3-4 विषय विरोधकांनी उपस्थित केलेले आहेत, त्या विषयांवर सविस्तर उत्तर हे सभागृहामध्ये आम्ही निश्चितपणे देऊ.
आणि आम्ही पुढे जे करू ते या राज्याच्या भल्यासाठी करू, राज्याच्या विकासासाठी करू, सर्वसामान्य माणसाच्या जीवनामध्ये जे बदल घडले पाहिजे, चांगले दिवस आले पाहिजे त्याच्यासाठी करू. आणि आम्ही जे जे काही शब्द दिलेले आहेत हे शब्द आम्ही पूर्ण करण्याचा पूर्ण प्रामाणिकपणे प्रयत्न करू, कारण आम्ही दिलेला शब्द पाळणारे आहोत आणि त्यामुळेच लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवलेला आहे. आणि म्हणून सगळ्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा. मुख्यमंत्री महोदय.
सर्वप्रथम आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी अतिशय मनपूर्वक स्वागत करतो. आणि हिवाळी अधिवेशन आहे आणि थंडी देखील आहे, त्यामुळे निश्चितपणे या अधिवेशनामध्ये आम्ही महाराष्ट्राच्या जनतेला ऊब मिळेल आणि ऊर्जा मिळेल अशा प्रकारचा कारभार करण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे करू.
सांगतो की आमच्या महायुतीच्या काळामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देवेंद्रजींनी स्वतः त्याचा पाठपुरावा देखील केला आणि आदरणीय प्रधानमंत्री महोदयांनी तो देखील निर्णय घेतला.
राज्य मंत्रिमंडळाचा आजच विस्तार आम्ही केलेला आहे
त्यामुळे असे अनेक कामं
आणि
झाली पाहिजे.
आहेत किती
आणि गेल्या 2.5
या ठिकाणी
निर्णय घेतले आपण की ते सांगायला
वर्षामध्ये देखील आम्ही अनेक निर्णय
आम्ही आज आमच्या 39 मंत्र्यांनी
या ठिकाणी वेळ पुरणार नाही. गेल्या अडीच वर्षात आम्ही आणि
शपथ घेतलेली आहे, ज्याच्यामध्ये 6 राज्यमंत्री आहेत.
जे जे काही शब्द दिलेले आहेत हे शब्द आम्ही पूर्ण करण्याचा पूर्ण प्रामाणिकपणे प्रयत्न करू, कारण आम्ही दिलेला शब्द पाळणारे आहोत.
आजपासनं आमचा गतिशील कारभार आम्ही सुरू केलेला आहे.
आणि
अर्थातच तुमचा पुढचा प्रश्न जो असणार आहे त्याचं उत्तर दादांनी आणि शिंदे साहेबांनी दिलंय की खाते वाटप कधी, तर येत्या 2 दिवसात खाते वाटप देखील आम्ही पूर्ण करू. जवळपास सगळी क्लॅरिटी आमची झालेली आहे आणि या अधिवेशनामध्ये आपल्याला कल्पना आहे की